हिंदीच्या सक्तीकरणामुळे कुठेतरी मराठी बॅकफुटवर जाईल असं वाटतं का सर? की
बघा, कारण असं आहे की हिंदी ही डॉमिनंट लँग्वेज आहे. सर्वांना मान्य आहे ही गोष्ट की ती अतिशय संपूर्ण भारतामध्ये एक प्रभावशाली भाषा, कारण तिला एक विशिष्ट स्टेटस दिलं गेलं. केंद्र सरकारच्या कार्यालयीन भाषेचं तिला स्टेटस आहे, त्यामुळे तिला मराठीपेक्षा जास्त प्रतिष्ठा देण्यात आल्यामुळे स्वाभाविकपणे प्रत्येकजण तिच्याकडे ओढा असतो. आणि शाळेतसुद्धा आता म्हणजे CBSE किंवा इंग्रजी माध्यमाच्या शाळासुद्धा आहे, तिथे मराठी पण असते, हिंदी पण असते. मराठी कितपत मराठीकडे लक्ष दिलं जातं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे हा अनुभव. त्यामुळे त्याचं तिथे पण तसंच होणार, ते प्राधान्य हिंदीला देणार आणि मराठी मागेच पडणार, हे 100%.
मराठीला अभिजातचा दर्जा मिळाला तर मग भाषा संवर्धनाचे प्रयत्न मराठीच्या दृष्टिकोनातून व्हायला पाहिजे होते की अधिकाधिक मराठी कशी बोलली जाईल, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, देशात, जगभरात मराठी कशी जाईल, याकडे राज्य सरकारने लक्ष द्यायला पाहिजे होतं.
हां,
पण राज्य सरकारने हिंदी लादण्याचा निर्णय घेतला, तर त्याकडे तुम्ही कसं बघता?
बरोबर. हां, कसं आहे, हा मला तरी असं वाटतं की हे तुम्हाला काहीतरी तुमच्या हातात खेळणं द्यायचं, अभिजात भाषेचं खेळणं द्यायचं आणि मागून हिंदी लादायची, हा प्रयत्न म्हणजे हे आधीचं प्लॅनिंग असणार आहे. आता मला माहीत नाही याच्यामध्ये केंद्र सरकारची कितपत भूमिका आहे राज्य सरकारने हिंदी लादण्यावर, पण केंद्र सरकारला विचारल्याशिवाय तर आपलं सरकार काय करणार नाही. त्यामुळे हे सगळं एका विशिष्ट, आपण षडयंत्र हा शब्द फार हार्श होईल किंवा फार कटू होईल, परंतु एका विशिष्ट पद्धतीने काहीतरी ठरवून असं केलेलं आहे. त्यामुळे अभिजात भाषेचा दर्जा म्हणजे काहीतरी कॉस्मेटिक किंवा असं तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून काहीतरी केलेलं आहे, त्याचं कितपत आता फंड देणार आहे वगैरे ह्या गोष्टी तर लांबच्याच राहिल्या. त्याच्यामुळे ह्या गोष्टी निरर्थक ठरतात. अभिजात भाषेचा दर्जा देणे आणि त्यानंतर मग हिंदीला अशा पद्धतीने लादणे, तर त्यामुळे तो अभिजात भाषेचा दर्जाचं तुमची जी मानसिकता आहे ती आमच्या लक्षात येऊन गेली की तुम्हाला ते अभिजात दर्जा ते हिंदी लादण्यासाठी द्यायचा होता की लोकांचा विरोध होऊ नये, नाही बाबा आम्ही मराठीसाठी खूप काही केलेलं आहे.
असं म्हणतात. आणि आता एक मंत्री पण म्हटलं की हिंदी राष्ट्रभाषा आहे, शिकले तर काय फरक पडतो. अनेक लोक म्हणतात की काय फरक पडतो शिकवली तर. तर इतकं सहजपणे मराठी लोकही त्याकडे बघतायत काही काही, तर मग त्याकडे कसं बघतात की हे कुठे नेणार आहे, हे जे आता पेरलं गेलंय याचं उगवणार काय?
नाही नाही, हे खरं अतिशय गंभीर आहे, मी तुम्हाला सांगतो. कारण का, पहिली गोष्ट तर ही आहे की हिंदी राष्ट्रभाषा हा भ्रम आहे आणि मला असं वाटतं की हे लोक फारसं यांचं एकतर वाचन नसेल किंवा कधी कधी कसं असतं की झोपेचं सोंग घेतलेला माणूस असतो, त्याला तुम्हाला जाग नाही करता येत. यांना एकतर माहीत असेल की हिंदी राष्ट्रभाषा नाही, तरी पण गोबेलचा सिद्धांत 100 वेळा सांगायचं की राष्ट्रभाषा राष्ट्रभाषा राष्ट्रभाषा, म्हणजे हां
एखादी गोष्ट 100 वेळा जर खोटी गोष्ट सांगितली तर ती खरी आहे असं समज होतो.
सांगितली ती खरी वाटायला लागते या पद्धतीनं. कारण मी आता बघतोय, सगळे मुलाखती बघतो आहे जे चॅनलवरच्या, तर हे जाणीवपूर्वक राष्ट्रभाषा शब्दाचा उच्चार करतात आहे, जाणीवपूर्वक, कारण त्यांना माहिती आहे, कारण गुजरात हायकोर्टाचा निर्णय आहे केंद्राच्या राजभाषा विभागाचं पत्र आहे की भारताला कुठलीही राष्ट्रभाषा नाही. कारण राष्ट्रभाषा असण्याचं कारण पण नाही, मी तुम्हाला सांगतो. कारण हे बघा, आपल्याला लागणार आहे एक कुठली भाषा, तर एकतर केंद्र सरकारला त्यांच्या राज्यकारभाराची भाषा लागणार आहे, किंवा आपल्याला परप्रांतात गेल्यानंतर आपल्याला काहीतरी थोडंफार जुजबी स्वरूपाचं कन्व्हर्सेशन किंवा संवाद करण्यासाठी एक भाषा लागणार आहे.
म्हणजे आपलं काम धकावं एवढं आपल्याला बोलताय.
हा एवढा फरक. राष्ट्रभाषेची भारताला गरज नाही आणि राष्ट्रभाषा ही नैसर्गिकरित्या येत असते, ती काही तुम्हाला थोपावी लागत नाही, ती लादावी लागत नाही, आपोआप येते. समजा महाराष्ट्र हे जर एक राष्ट्र असतं तर आपोआपच मराठी झाली, ती लादावी लागली नसती, आपोआपच मराठी राष्ट्रभाषा झाली असती. किंवा तमिळनाडू हे देश असता तर तमिळ हीच त्यांची राष्ट्रभाषा झाली असती. ही नैसर्गिक असते, त्याची ओळख असते. तुम्ही हिंदी राष्ट्रभाषा असं म्हणू शकत नाही, कारण हिंदीच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांच्या जी काय परंपरा संस्कृती अशी अभिव्यक्त होऊ शकत नाही. त्याच्यामुळे आणि तो तुमच्या अस्मितेचा विषय पण नाही हिंदी. त्यामुळे हिंदी ही राष्ट्रभाषा होणार पण नाही आणि तिचा तो वकूब पण नाही.
Subscribe to One India and never miss an update.